नमस्कार, कशा आहात आपण? आजच्या व्हिडिओमध्ये आपण न मारता घरातून उंदीर कसे घालवायचे ते पाहणार आहोत. कारण की घरातून उंदीर घालवणं वाटतं तेवढं सोपं नसतं. यांना औषध देऊन मारलं तर नक्कीच ते इकडे तिकडे जाऊन मरतात आणि वास सुटल्यानंतरच लक्षात येतं की इथे उंदीर मेलेला आहे. किंवा यांच्यासाठी पिंजरा आणला तर पिंजऱ्यात उंदीर अडकला तर ते कुठे नेऊन फेकायचा, हे सर्व आपल्याला खूप जास्त असं काम वाढवणाऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळे अगदी सोपी पद्धत आहे, न मारता घरातून उंदीर पळून जातील, तेही घरातीलच वस्तू वापरून. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपल्याला अगदी बेसिक गोष्टी लागणार आहेत. तर आपल्याकडे रोज आपण चपात्या नेहमीच करतो आणि त्याची गव्हाची जी कणिक असते ती आपण मळल्यानंतर त्यामधील थोडासा भाग आपल्याला काढून ठेवायचा आहे. ही माझी गव्हाची कणिक मी फ्रीजमध्ये ठेवली होती आणि विसरली त्यातच एक दिवस, तर ती काळी पडली होती. त्यामुळे याचा असा छान उपयोगही होईल आणि आपले जे घरातील उंदीर आहेत ते देखील निघून जातील. म्हणजे अशी काही आपल्याला चांगलीच कणिक वापरायची गरज नाही. थोडंफार जर खराब एखाद्या वेळेस पीठ झालं असेल किंवा थोडी कणिक राहिली असेल तर त्याचाही तुम्ही उपयोग करू शकता. किंवा जसं की आपण बेसन पीठ किंवा मैदा जरी घेतला, त्याची कणिक जरी मळली तरी चालेल. पाहू शकता इथे अगदी थोडीशी मी गव्हाची कणिक घेतलेली आहे, कमी जास्त तुम्ही याचं प्रमाण ठेवू शकता. त्यानंतर गव्हाची कणिक आपल्याला अशी पसरवून घ्यायची आहे थोडीशी आणि त्यावरती आपल्याला टाकायची आहे लाल मिरची पावडर. इथे तुम्ही हिरवी मिरची देखील बारीक करून टाकू शकता. साधारण 1-1.5 चमचा मी लाल मिरची पावडर घेत आहे. तिखट असणारी आपल्याला इथे चटणी घ्यायची आहे. त्यानंतर आपण ज्या वस्तू अजून काही 1-2 वापरणार आहोत तर त्या अशा वस्तू आहेत ज्या आपण खाल्ल्यानंतर आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही, पण जर त्याचा ओव्हरडोस झाला तर नक्कीच आपल्याला काय उंदरांना किंवा इतर कोणत्या जीवाला देखील धोका होऊ शकतो. तर ती म्हणजे आपल्या टॅबलेट, ज्या की आपल्या घरी नक्कीच या गोळ्यांचे पाकिटं पडून असतात. थोड्याफार गोळ्या आपण खातो, काही डोस शिल्लक असतात, तर ते असेच पडून न ठेवता आपण त्याचा या पद्धतीने उपयोग करू शकतो. कारण की एका वेळेस एक गोळी खाणं योग्य असतं, पण त्याच वेळी जर तुम्ही 4-5 गोळ्या खाल्ल्या तर नक्कीच ओव्हरडोसमुळे आपल्या शरीरावर दुष्परिणाम होतो. तर याचाच फायदा घेऊन आपण उंदीर जे आहेत त्यांच्यासाठी हा ओव्हरडोस तयार करणार आहोत, ज्यामुळे उंदीर तर मरणार नाहीत पण त्यांना खूप जास्त अस्वस्थ वाटेल आणि ते आपल्या घरातून पळून जातील. दुसरी गोष्ट, फक्त गोळ्या तुम्ही ओव्हरडोस करून चालणार नाही, तर अजून 1-2 वस्तू यामध्ये आपण टाकणार आहोत, ज्यामुळे हे एक स्ट्रॉंग केमिकल किंवा सोल्युशन बनेल, जेणेकरून उंदीर घालवण्यासाठी लवकरात लवकर आपल्याला याची मदत होईल. तर पाहू शकता इथे 4-5 अशा मी गोळ्या घेतलेल्या आहेत, अजून जास्त देखील तुम्ही घेऊ शकता.
आणि या गोळ्या आहेत त्यांना आपल्याला असं पावडर करायचं आहे, त्यासाठी मी कागद वापरत आहे आणि यावरती आपण थोडंसं काहीतरी एखादी जड वस्तू दाबून याचं पावडर तयार करायचं आहे. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच उपयोगी व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आपण जे उंदीर घालवण्यासाठी सोल्युशन तयार करत आहोत त्याचे भरपूर फायदे आहेत. एकतर काय होतं, उंदीर घरामध्ये मरत नाहीत आणि आपल्याला जास्त अशी साफसफाई करायची गरज पडत नाही. म्हणजे उंदीर मेल्यानंतर जो वास येतो, परत ते शोधाशोध करावी लागते, नेमका उंदीर कुठे आहे, त्याला कोण उचलणार, हे सर्व जे आहे ती खूप मोठी प्रोसेस होती आणि किचकट या गोष्टी वाटतात. त्यापेक्षा अगदी सरळ सरळ घरातून जर उंदीर निघून गेले तर नक्कीच आपला मोठा फायदा होईल. बाजारामध्ये उंदीर घालवण्यासाठी औषध मिळतं, पण ते खूप जास्त डेंजरस असतं. घरामध्ये ते ठेवायची देखील भीती वाटते. लहान मुले असतील तर हात लावणार नाहीत ना किंवा तोंडात घालणार नाहीत ना, अशी भीती वाटत असते सतत आणि त्यामुळे आपल्याही जीवाला धोका होऊ शकतो. तर असं काही करण्यापेक्षा हा घरगुती उपाय करा, जेणेकरून तुम्हाला छान 100% रिझल्ट मिळेल आणि जास्त काही करावंही लागणार नाही. यानंतर आपल्याला यामध्ये टाकायची आहे तंबाखू. तंबाखू जसं आपल्या घरामध्ये वृद्ध माणसं तंबाखू खातात काही वेळा, तर ती जी तंबाखू आहे ती आपल्याला थोडीशी अशी घ्यायची आहे. जर तुमच्या घरी नसेल तर दुकानावर अगदी 2-3 रुपयाला पाकिट भेटतं, ते जरी घेतलं तरी चालेल. तंबाखूमध्ये खूप जास्त गरमी असते. तुमच्याकडे जर तंबाखू नसेल तर तुम्ही इथे एखादी घरातील अशी वस्तू वापरू शकता जी की जास्त खाल्ल्यानंतर शरीरामध्ये गरमीचं प्रमाण वाढतं, तर अशी एखादी वस्तू जर असेल तर टाकू शकता. इथे माझ्याकडे तंबाखू होती, एक चांगलं आणि सोपं ऑप्शन आहे, तर तीच आपल्याला टाकायची आहे. तंबाखूमध्ये वेगळा असा काही टेस्ट नसतो किंवा त्याचा वास नसतो, त्यामुळे उंदीर जे आहेत ते यापासून दूर जाणार नाहीत. नक्कीच याला खायला लवकरात लवकर जवळ येतील, कारण की यामध्ये आपण गव्हाचं पीठ त्याची कणिक वापरलेली आहे आणि आपल्याला याच्या ज्या मधील मसाला जो टाकलेला आहे त्याला थोडंसं असं मिक्स करायचं आहे या गव्हाच्या कणकेमध्ये. पाहू शकता, असंच करत आपण याला पूर्ण यामध्ये मिक्स करणार आहोत. आपोआप या ज्या गोळ्या आहेत किंवा इतर वस्तू आहेत त्या इक्वल प्रमाणात सर्व ठिकाणी मिक्स होतील आणि खूप सोपी अशी पद्धत आहे, बेसिक गोष्टी आहेत ज्या की आपल्या घरी नक्कीच आपल्याला मिळतील. तुम्ही ट्राय करा. अगदी तुम्ही जर उंदरांपासून कंटाळले असाल, घराच्या बाहेरही जे उंदीर असतील, म्हणजे बाहेर कसं माती असते किंवा इतर ठिकाणी उंदीर जे आहेत ते बीळ करून राहतात. जरी घरामध्ये आपल्याला उंदीर दिसत नसला तरी संध्याकाळच्या वेळी ते बाहेरील उंदीर आपल्या घरामध्ये येतात आणि खूप जास्त आपलं नुकसान करतात. तर बाहेरील ठिकाणी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. खूप छान तुम्हाला एक उंदरांपासून सुटका भेटेल. जर तुमच्या घरी घूस येत असेल तर घूस जाण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय वापरू शकता.
फक्त हे जे छोटे छोटे गोळे आहेत ते मोठे गोळे तयार करा, कारण की घूस मोठी असते, त्याच्या साईजनुसार तुम्हाला हे प्रमाण ठेवावं लागेल. आणि तुमच्या घरामध्ये किती मोठे किंवा छोटे उंदीर आहेत त्यानुसार यामध्ये हे प्रमाण ठेवा, कारण की काय होईल, छोटे जर उंदीर असतील तर त्यांच्यासाठी हे परफेक्ट आहे, पण मोठ्या उंदरांसाठी हा ओव्हरडोस होणार नाही. त्यामुळे नक्कीच या गोष्टीची खात्री घ्या. आणि पाहू शकता याचे छान असे मी गोळे तयार करून घेत आहे. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून लवकरात लवकर तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. अजून एक छोटंसं आपल्याला काम करायचं आहे, ज्यामुळे की लवकरात लवकर हे उंदीर खातील याची खात्री होईल. कारण की बऱ्याच वेळा आपण पाहतो, बरेच आपण उपाय करतो पण उंदीर त्याला खात नाहीत, तर याचा फायदा कसा होणार? तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, घ्यायच्या आहे सोयाबीनच्या वड्या. आणि सोयाबीनच्या वड्या आपल्याला एक वेगळ्या पद्धतीने इथे वापरायच्या आहेत. ही जी गव्हाची कणिक आहे यावरती अर्धवट मी अशी लावलेली आहे गव्हाची कणिक आणि अर्धवट आपल्याला सोयाबीनची वडी दिसत आहे. आणि हे आपल्याला ठेवायचं आहे फ्रीजच्या मागे किंवा गॅस सिलेंडरपाशी किंवा इतर कान्याकोपऱ्यामध्ये जिथे की खूप जास्त तुमच्या घरी उंदीर तुम्हाला दिसत आहेत. जर तुमच्या घरामध्ये रात्रीच्या वेळी उंदीर येत असेल तर दरवाजाच्या बाहेर देखील हे नक्की ठेवा. जर कुठे उंदरांचे बीळ दिसत असतील तर त्या बिळामध्ये देखील हे टाका, म्हणजे उंदीर लवकरात लवकर याला खातील. आणि आपल्याला जरी यामधून वास येत नसला तरी उंदरांची खूप जास्त वास घेण्याची त्यांच्याकडे एक शक्ती असते, खायचे पदार्थ खूप लवकर त्यांना वास येतो. तर नक्कीच यामध्ये टाकलेले आपण खायचे प्यायचे पदार्थ आणि सोयाबीनच्या वड्या यामुळे लवकरात लवकर याला उंदीर खातील. किचन ओट्यावरती किंवा फ्रीजच्या मागे याला नक्की ठेवा, जिथे उंदीर सतत ये जा करतात. कान्याकोपऱ्यामध्ये देखील आपल्याला हे ठेवायचं आहे. पाहू शकता अगदी घरगुती उपाय आहे आणि 100% रिझल्ट तुम्हाला मिळवून देईल. त्यामुळे आजच बनवा आणि घरातून खूप मोठी समस्या घालवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.